हाय, गुड मॉर्निंग. मी अंकिता. कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. तर आज आपण या व्लॉगमध्ये बघणार आहोत Boiled egg Bhurji आणि paneer bhurji using same masala. आणि हो, बाकी आपली रोजची किचनमधली कामंसुद्धा. तर हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
तर चला त्या दोन रेसिपीज आज आपण बघणार आहोत, पण त्याच्या आधी आज राहूची स्कूल सुद्धा आहे आणि बाकीचं सुद्धा रुटीन चालू झालेलं आहे. सो आधी सगळी घरातली जरा कामं आवरून घेते, राहूला आम्ही स्कूलला सोडून येतो आणि मग आल्यानंतर आपण आज त्या दोन रेसिपीज बघणार आहोत. सो आधी मी पटापट कामं आवरून घेते.
मस्त सकाळ झालेली आहे आणि डेली रुटीनला सुद्धा सुरुवात झालेली आहे. कामांपासूनच दिवसाची सुरुवात होते. माझीसुद्धा सुरुवात घरातलं सगळं आवराआवर करूनच झालेली आहे आणि सगळ्यात आधी मी सगळी भांडी घासून घेतली. आज जरा भांडी कमीच होती आमचीच सकाळची चहा पाण्याची. ऑलमोस्ट भांडी मी सगळी रात्रीची सगळी घासून ठेवली होती, तीसुद्धा मला लावायची होती, पण आधी जी भांडी झाली होती ती मी घासून घेतली. आणि आज आपण ज्या रेसिपीज बघणार आहोत त्या अगदी सोप्या आणि झटपट होणाऱ्या आहेत. कधीही आपल्याकडे पटकन पाहुणे येतात किंवा आपल्यालासुद्धा सकाळी पटकन डब्याला काहीतरी बनवायचं असतं. सो ह्या दोन्ही अगदी सोप्या आणि अगदी पटकन होणाऱ्या रेसिपीज आहेत. त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं हे सुद्धा लक्षात ठेवायला सोप्या आहेत, ते आज मी तुम्हाला सांगणारच आहे. पण त्याच्या आधी आज राहूची स्कूल आहे, मला त्यालासुद्धा उठवायचं आहे, त्याची सगळी तयारी करायची आहे. सो हे सगळं घरातलं आवरून झालं आणि राहूला आम्ही शाळेत सोडून आलो की तुम्हाला आज मी त्या रेसिपीज दाखवणार आहे. भांडी घासून झाल्यानंतर रेसिपीजसाठी लागणारं साहित्यसुद्धा मी ओट्यावर एका साईडला तयार करून ठेवलं होतं, जेणेकरून राहूला सोडून आल्यानंतर मला पटापट रेसिपीजला सुरुवात करता येईल. आणि बाकीची भांडीसुद्धा मी लावून घेतली. आणि घरातली सगळी कामं आवरून राहूलासुद्धा रेडी करून आम्ही राहूला स्कूलमध्ये सोडायला निघालो.
तर चला राहूला सोडायला आम्ही निघालेलो आहोत. आधी त्याला आता आम्ही स्कूलमध्ये सोडतो आणि जसं मग मगाशी तुम्हाला म्हटलं की आज तुम्हाला मी दोन रेसिपीज दाखवणार आहे, बॉइल्ड एग मसाला आणि सेम मसाल्यामध्ये पनीर मसाला. सो मला थोडी पनीर घ्यायचं आहे आणि अंडीसुद्धा घ्यायची आहे, पण आधी राहूला सोडतो आणि मग ते सगळं घेतो. बाकी घरी जाऊन आपण रेसिपी लगेच बघूयाच.
तर राहूला सोडून आम्ही घरी आलेलो आहोत आणि जसं तुम्हाला मगाशी म्हटलं की मला अंडी आणि पनीर घ्यायचं आहे, सो ते मी घेऊन आलेले आहे. आणि बाकीची जी सगळी तयारी आहे ती मी जायच्या आधी इथे काढून ठेवली होती की पटापट आपल्याला करता येईल. सो चला पटापट रेसिपीला स्टार्ट करूया. तर जो आपल्याला मसाला बनवायचा आहे त्याच्यासाठीची जी तयारी आहे ती म्हणजे कढीपत्ता, मिरची, आलं लसूणची पेस्ट बनवायची आहे. सो आलं आणि हा लसूण. एका मसाल्यामध्ये आपल्याला 2 भाज्या बनवायच्या आहेत. सो मसाल्यासाठी कांदे मी 4 घेतलेले आहेत आणि 2 टोमॅटो घेतलेले आहेत. त्याच्यानंतर त्यात आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. सो हा गरम मसाला आहे. जसं म्हटलं की एक आपण बॉइल्ड एग मसाला बनवणार आहे. सो ही अंडी ही आपल्याला उकडवायला लावायची आहे आणि दुसरा आपल्याला पनीर मसाला बनवायचा आहे. सो हे पनीर आणि आपल्याला नंतर दोन्हीवरती कोथिंबीर घालायची आहे. सो ही कोथिंबीर.
तर आपण आज ज्या डिश बनवणार आहोत त्याच्यासाठी लागणारं हे बेसिक साहित्य आहे आणि ह्या दोन्हीही डिश ज्या आपण आज बनवणार आहोत त्या ब्रेड, चपाती म्हणा, पराठा म्हणा, फुलके म्हणा आणि अगदी भाकरीबरोबर सुद्धा आपण खाऊ शकतो.
तर सगळ्यात आधी रेसिपी स्टार्ट करायच्या आधी आपल्याला अंडी आधी बॉईल करायला ठेवायची आहेत, कारण अंडी बॉईल होईपर्यंत आपण मग बाकीच्या मसाल्याची तयारी करून घेऊ शकतो. तर सगळ्यात आधी आता मी अंडी बॉईल करायला ठेवते आणि मग आपण मसाल्याच्या तयारीला लागूया. आपल्या घरात आणि किती मेंबर्स आहेत त्या अनुषंगाने अंडी घ्यायची आहे. मी इथे आता 8 अंडी घेणार आहे. आणि आता अंड्यामध्ये आपण पाणी टाकलेलं आहे आणि त्याचबरोबर थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे अंडी आपली फुटत नाहीत.
अंडी बॉईल करायला आपण ठेवलेली आहेत. आता आपल्याला मसाल्याची तयारी करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी एका डिशमध्ये आधी आपण कढीपत्ता घ्यायचा आहे आणि खलबत्त्यामध्ये साधारण 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि त्याला अनुसरून छोटासा आल्याचा तुकडा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला मिरची बारीक चिरून घ्यायची आहे, कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घ्यायची आहे. आणि जसं तुम्हाला म्हटलं की आपल्याला एका मसाल्यामध्ये 2 भाज्या बनवायच्या आहेत, त्याच्यासाठी मी 4 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत.
कांदे चिरून झाल्यानंतर आपल्याला 2 टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घ्यायचे आहेत. आलं लसूणसुद्धा आपल्याला खलबत्त्यामध्ये बारीक कुटून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जे आपल्याला पनीर वापरायचं आहे त्याच्यासाठी एका डिशमध्ये पनीरचं मोठं क्यूब घ्यायचं आहे आणि छान तो कट करून घ्यायचा आहे ते पनीर. आणि कट करून झाल्यानंतर हाताने आपल्याला थोडंसं ते स्मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे ते असं बारीकसर होतं.
तर चला, मसाल्याची सगळी तयारी झालेली आहे. मी सगळं चिरून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता मी पनीर सुद्धा कसं स्मॅश करून घेतलेलं आहे आणि आलं लसूण जी पेस्ट आहे ती सुद्धा मी करून घेतलेली आहे. आता अंडी अजून आपली बॉइल्ड होत आहे, त्याच्या आधी आपण हा सगळा मसाला बनवून घेणार आहोत. सो चला पटापट मसाला बनवून घेऊया.
गॅसवरती पॅन ठेवून आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. नंतर त्यात मोहरी टाकायची आहे, हिंग टाकायचा आहे आणि नंतर कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. बारीक चिरलेली मिरची त्यात ॲड करायची आहे. मिरची टाकून झाल्यानंतर आलं लसणाची पेस्ट आपल्याला त्यात ॲड करायची आहे आणि चमच्याने जरासं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जो आपण बारीक चिरलेला कांदा होता तो कांदा त्यात ॲड करायचा आहे, टोमॅटोसुद्धा ॲड करायचा आहे आणि मस्त हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून काही वेगवेगळं राहणार नाही. आणि नंतर त्याच्यावरती आपल्याला एक 5 मिनटं का होईना झाकण ठेवायचं आहे, म्हणजे कांदा टोमॅटो चांगलं शिजतात.
तर अंडी सुद्धा बॉईल झालेली आहेत आणि इथे आता आपण मसाल्याला वाफ आणायला ठेवलेली आहे. थोडीशी अंडी सुद्धा गरम आहे, ती आता आपल्याला आधी सोलून घ्यायची आहे. तोपर्यंत मसाला रेडी होतोय.
5 मिनिटांनंतर आपल्याला झाकण काढून मस्त वाफ आलेली असते. पुन्हा एकदा ते सगळं मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. त्याच्यानंतर थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, कारण आपण ऑलरेडी त्यात मिरची टाकलेली असते, त्याच्यामुळे तिखट अगदी कमी टाकायचं आहे आणि भरपूर गरम मसाला टाकायचा आहे. अंदाजानुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा मिश्रण सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
मसाला चांगला मिक्स करून झाला की पुन्हा एकदा एक 5 ते 7 मिनटं वाफ आणायला तो ठेवायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला मसाला मस्त रेडी झालेला आहे. त्याच्यानंतर आपण जी बारीक चिरलेली कोथिंबीर होती ती त्यात घालायची आहे आणि पुन्हा एकदा मस्त मिक्स करून घ्यायचा आहे.
तर आज आपण ज्या 2 रेसिपीज बघणार आहोत, बॉइल्ड एग मसाला आणि पनीर मसाला, त्याला लागणारा जो मसाला आहे तो आता आपल्या इथे रेडी झालेला आहे. आता पटापट मी आधी अंडी सोलून घेते आणि मग आपण पुढची रेसिपी बघूया.
अंडी सोलून झाल्यानंतर आपल्याला ती उभी कट करून घ्यायची आहे आणि आतमध्ये जे येल्लो बलक असतं ते सुद्धा त्याच्याबरोबर कट करून घ्यायचं आहे. म्हणजे जो आपण मसाला बनवलेला आहे त्यात ते खूप मस्त मिक्स होतं.
आता आपण अंडी सुद्धा इथे चॉप करून घेतलेली आहेत आणि पनीर सुद्धा आपण स्मॅश करून घेतलेला आहे. आणि आता जो आपण मसाला बनवला होता तो आपल्याला थोडा डिवाइड करायचा आहे. सो एक दुसरी अजून एक कढई घ्यायची आहे आपल्याला आणि त्यात तो मसाला आपल्याला इथे ऍड करायचा आहे.
आता जी दुसरी कढई आपण घेतलेली आहे ती सुद्धा गॅसवर गरम करायला ठेवायची आहे आणि नंतर जो आपला मसाला आपण बनवलेला आहे तो अर्धा अर्धा डिवाइड करून घ्यायचा आहे. दोन्हीही कढयांखालचे गॅस आपल्याला कमी ठेवायचे आहेत आणि आता सगळ्यात आधी आपण एका मसाल्यामध्ये जे पनीर स्मॅश करून घेतलं होतं ते आधी टाकून घेणार आहोत. मस्त पनीर त्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि मगाशी आपण मसाल्यामध्ये मीठ घातलं होतं पण नंतर आता आपण मसाला डिवाइड केलेला आहे, त्याच्यामुळे परत आपल्या अंदाजानुसार त्यात थोडंसं जर मीठ हवं असेल तर आपण ॲड करू शकतो आणि कोथिंबीरसुद्धा वरून घालायची आहे. तर अशा प्रकारे आपली paneer bhurji मसाला तयार आहे. आता दुसऱ्या कढईमधला मसालासुद्धा छान परत एकदा मिक्स करून घ्यायचा आहे आणि नंतर मगाशी आपण जे अंड्याचे बारीक तुकडे करून घेतले होते ते त्यात आपल्याला मिक्स करायचे आहेत आणि अगेन इथे सुद्धा आपल्याला मिठाचा अंदाज आधी घ्यायचा आहे आणि त्यानुसार मीठ पुन्हा जर हवं असेल तर त्यात आपल्याला ॲड करायचं आहे. कोथिंबीर घालायची आहे.
मीठ आणि कोथिंबीर घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला मस्त सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बॉइल्ड एग भुर्जी मसाल्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे, कारण ती भाजी ड्राय होऊ नये म्हणून, कारण अंडं सुकं असतं. आणि पनीर भुर्जीमध्ये पाणी घालायची गरज नाही, कारण पनीर ऑलरेडी थोडंसं ओलसर असतं. तर अशा प्रकारे पनीर भुर्जी मसाला इथे रेडी झालेला आहे आणि बॉइल्ड एग भुर्जी मसाला सुद्धा रेडी आहे.
तर अशा एका मसाल्यापासून 2 रेसिपीज तयार आहेत. एक म्हणजे बॉइल्ड एग भुर्जी मसाला आणि दुसरी पनीर भुर्जी मसाला. जे नॉन व्हेजिटेरियन आहेत ते बॉइल्ड एग भुर्जी मसाला खाऊ शकतात, जे व्हेजिटेरियन आहेत ते पनीर भुर्जी मसाला खाऊ शकतात आणि ज्यांना दोन्ही आवडतात ते दोन्हीही खाऊ शकतात. आणि कधीतरी असं होतं की आपल्याकडे पाहुणे येतात, मग त्यातले काही जण व्हेजिटेरियन असतात, काही नॉन व्हेजिटेरियन असतात आणि आपल्याला क्विक काहीतरी बनवायचं असतं. सो असं आपण एका मसाल्यापासून 2 रेसिपीज बनवू शकतो. आणि हां, थोडंसं मग बनवताना भांड्यांची वगैरे काळजी आपण ही आपली घ्यायची असते. आता मी इथे रेसिपी दाखवायची होती म्हणून मी ॲट अ टाइम बनवून घेतलं, नाहीतर आपण मसाला आधी एक प्रॉपर वेगळा करून बाजूला ठेवू शकतो आणि मग प्रॉपर पहिले एक व्हेजिटेरियन रेसिपी बनवून घ्यायची आणि मग नॉन व्हेजिटेरियन बनवून घ्यायची. सो असे या झटपट क्विक रेसिपी माझी तयार आहे.
तर या दोन्हीही डिश, जसं मी तुम्हाला मगाशी म्हटलं, चपाती, फुलके, पराठा, ब्रेड, अगदी भाकरीबरोबर सुद्धा आपण खाऊ शकतो. त्याचप्रमाणे भाताचे सुद्धा जे आपले प्रकार असतात, अगदी साधा भात असेल, जिरा राईस, पुलाव असेल, त्याबरोबर सुद्धा आपण खाऊ शकतो. तर या दोन्हीही रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then good bye.